नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत मावळ केसरी बैलगाडा शर्यत घाट, कान्हे मावळ, जिल्हा पुणे येथील आपण बैलगाडी छकडी शर्यत घाटावर आलो आहोत. कान्हे मावळ हे शहरात असून सुद्धा संस्कृतीचे जतन करून आज बैलगाडा शर्यत घाट भरवत आहे. तरी आपण पाहत आहोत कान्हे मावळ मावळ केसरी बैलगाडा शर्यत घाट. मित्रांनो, मी तुम्हाला कान्हे मावळ बैलगाडी शर्यत घाटावरील अ, काही आलेले खोंड आणि अ, घाटावरील क्षणचित्रे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी सकाळी आज चांगलाच उत्स्फूर्त प्रतिसादपणे अ, कान्हे मावळ बैलगाडा शर्यत घाटावर अ, गाडा मालक अ, उत्स्फूर्ततेने आले आहेत. आपण पाहत आहात कान्हे मावळ बैलगाडा शर्यत घाट. मित्रांनो, कान्हे मावळ मावळ केसरी बैलगाडा शर्यत घाटावर अ, संपूर्ण पुणे जिल्हा तसेच अ, जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील अ, बैलगाडा चालक मालक आले आहेत. त्यामुळे अ, शर्यतीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय असंच दिसतोय.
या पाठीमागचा टोकन करा, पुढे हजर करा. जाऊ द्या वर, जाऊ द्या.
घेऊन.
गाडी मालकांना विनंती आहे, पासष्ट ते सत्तर, पासष्ट ते शंभर गाडी मालकांना या गाडी लोकून घ्या आणि पाठीमागचं टोकन हजर करा.
टोकन नंबर पासष्ट ते सत्तर गाड्या मालकांना विनंती असेल की सज्ज राहायचे लगेच. अजय
या ठिकाणी उद्योगपती आणि कमिटीने गाडी मालकांचा पैलवान श्री किशोरभाऊ सातकर युवा मंचाच्या वतीने.
मित्रांनो, आपण पाहत आहात आरवी बैलगाडा संघटना खाडे यांचा. बैलाचं नाव काय हो? बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव मोरा.
मोरा बैल तुम्हाला दाखवत आहोत. औंढेवाडी. मित्रांनो, आपण बैलगाडा घाटावरील बैल दाखवत आहोत. पब्लिक किंग दौलत. मित्रांनो, आरवी आकाश खाडे यांचा बैलगाडा श्री नागनाथ बैलगाडा संघटना औंढे मावळ येथील मोरा तुम्हाला दाखवत आहेत.
मित्रांनो, आपण
शेठ जाधव गेले. दोन नंबर राजाराम दादा फुटाणे दिलीप शेठ उंबरकर वर्सोली जुगलबंदे. तीन नंबर सुरेश शेठ हुकाजी गायकवाड चेरगाव आणि स्वप्नील शेठ बाबाजी तरस वेहेरगाव. चार नंबर दत्ता शेठ बबलू सबळे आणि निंबाळकर जुगलबंदे. पाच नंबर ओंकारेश्वर मित्र मंडळ आणि नामदेव शेठ ज्ञानेश्वर कोंडे जुगलबंदे. सहा नंबर सुरेश शेठ गायकवाड आणि लक्ष्मण शेठ लक्ष्मण शेठ सत्तर जुगलबंदे. सात नंबर विहान शेठ विकास शिरसट नेसवे. आठ नंबर अमृता मारुती शितोळे. नऊ नंबर बाबुराव शेठ आबाजी वायकर आप्पा वडगाव. दहा नंबर भगवान शेठ चर्चे आणि सोमनाथ शेठ आंधळे नेरळ जुगलबंदे. अकरा नंबर मोरेंद्र बैलगाडा संघटना आणि नवनाथ शेठ पडवळ जुगलबंदे. या ठिकाणी
मावळ बैलगाडा शर्यत घाटावरील क्षणचित्रे पाहत आहोत.
पुणे जिल्ह्यातील सुपर फायनल सम्राट सरपंच मदन शेठ शेडगे आला.
या ठिकाणी आजच्या घाटाचे निवेदक आणि
प्रतीक.
त्याचप्रमाणे या ठिकाणी सकाळपासून जे लाईव्ह त्या ठिकाणी थेट प्रक्षेपण आपल्या सर्वांपर्यंत घरोघरी पोहोचवलं. एस टी सी लाईव्हचे सर्व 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 त्यांच्या सहकारी सर्वांचा या ठिकाणी किशोर भाऊ सत्कार युवा मंचाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. तसेच त्यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मावळ तालुक्यातील कार्यसम्राट आमदार जनसेवक सुनील अण्णा शंकरराव शेळके आमदार तळेगाव अण्णा आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक आणि पुणे जिल्ह्यातील फायनल सम्राट आमचे सहकारी मित्र पैलवान समीर शेठ रामभाऊ पैलवान आंद्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. उपसभापती एकनाथराव कोठोडे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, मनपूर्वक स्वागत.
शांतता आणि शांतता राखा.
अरे स्टेजवर आहे ना स्टेज. बरोबर, ठीक आहे.
दोन नंबर फळीगोडच्या मानकऱ्याचा चला बरं. रणजित भाऊ, रणजित भाऊ. चौदा सेकंदाने. आणि या ठिकाणी आतापर्यंत घाटाचा राजा मानकरी ठरला सुरेश हुकाजी गायकवाड, चेअरमन हरगाव, स्वप्नील बाबाजी तरास तुकार वंदे गेल्याने बारे तेरा सेकंदाने वीस मिली पॉईंटाच्या गजरात. स्वागत स्वागत.